नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बोंबील, वांग आणि बटाटा याची मिक्स रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला बोंबील, वांग आणि बटाटा मिक्स भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इकडे थोडेसेच बोंबील घेतलेले आहेत, 2 वांगी घेतलेली आहेत, 2 बटाटे घेतलेले आहेत, फोडणीसाठी एक कांदा आणि हे वाटण्यासाठी कोथिंबीर, लसूण, टोमॅटो, आलं आणि मिरची घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण हे बोंबील असे भिजत घालूया थोडा वेळ, एक 5 मिनटं आपण भिजत ठेवूया बोंबील आणि नंतर मग स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत इकडे मी फोडणीसाठी कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, सेपरेट अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि कढीपत्ता पण घेतलेला आहे. आता वाटण्यासाठी ही भरपूर सारी कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात आपण टाकूया. टोमॅटो पण घालूया. इथे वेगळा एक अख्खा टोमॅटो घेतलेला आहे, एक मिरची, आलं घेतलेलं आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर याचं वाटण करून घेऊया आपण. तर हे अशा पद्धतीने वाटण करून घेतलेलं आहे. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल जरा गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता चांगला तडतडू द्यायचा. नंतर आपण बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपण व्यवस्थित परतून घेऊया. कांदा असा परतून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला आता हे मी बोंबील 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते मी घालणार आहे. आणि हे कांद्यासोबत आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे छान खमंगपणा येतो. बोंबील चव पण छान लागते बोंबलाची. तर हे चांगलं परतून झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये मसाले घालूया. पाव चमचा हळद घालते, अर्धा चमचा मी गरम मसाला घालते आणि 2 चमचे घाटी मसाला घालते. आता हे मसाले पण आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता हे छान परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं ना ते घालायचं आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करून चांगला मसाला आपला परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त परतून झालेला आहे मसाला, पण तेल सुटलेलं आहे मसाल्याला चांगलं. आता हे वांगी आणि बटाटे मी अशी उभी कट करून घेतलेली आहेत बघू शकता, आणि पाण्यामध्येच ठेवलेली होती. आता हे आपण कढईमध्ये घालूया. वरून हा अर्धा टोमॅटो मी घातलेला आहे. तुम्ही आवडत जर नसेल तर नका घालू, मला आवडतो म्हणून मी घातलेला आहे, कारण वाटणामध्ये तर आपण टोमॅटो घातलेलाच आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते, गरम पाणी केलेलं आहे मसाल्याच्या भांड्यामध्ये, मिक्सरचं भांडं व्यवस्थित त्याच्यामध्ये पाणी घालून कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि या भाजीमध्ये मी गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. आता तुम्हाला रस्सा किती हवा त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता याच्यामध्ये. आपले वांगे बटाटे पण शिजायचे आहेत म्हणून मी अजून थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करून घेऊया सगळं. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून वांगी आणि बटाटे म्हणजे ही भाजी आपण शिजवून घेऊया. 5 ते 7 मिनिटं बारी बारी तर लागतील. तर झालेले आहेत, बघूया आपण भाजी शिजली का बघूया. जास्त गाळ पण शिजवायचं नाही आपल्याला. वांगी तर शिजलेली दिसत आहेत, बटाटा शिजलाय का ते बघावं लागेल. बटाट्याच्या काही मोठ्या पण फोडी केलेल्या आहेत ना, तर त्यासुद्धा आपण बघूया शिजलेल्या आहेत का. तर बटाटा छान शिजलेला आहे. वरून कोथिंबीर घालूया. तर मस्त अशी आपली बोंबील, वांग आणि बटाट्याची रस्सा भाजी मस्त तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत आपण खाऊ शकतो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहे. धन्यवाद.